नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R P स्पर्धा परीक्षा मंच या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण उभयान्वयी अव्यय या टॉपिकवरील प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, मी वेळेत गेलो म्हणून तू मला भेटला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक समुच्चयबोधक, दोन न्यूनत्वबोधक, तीन विकल्पबोधक, चार परिणामबोधक. तर बघा इथं मी वेळेत गेलो म्हणून तू मला भेटला म्हणजे मी वेळेत गेलो म्हणून तू मला भेटला या विधानामध्ये आणखी भर घातली आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे एक समुच्चयबोधक. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असलेला शब्द कोणता? एक व, दोन पण, तीन वा, चार सबब. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन वा. म्हणजे बघा, वा म्हणजे दोन्हीपैकी एक पर्याय निवडायचा असतो, त्यांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे विचार करा किंवा न करा, घडायचं ते घडणारच, अशा पद्धतीने. प्रश्न क्रमांक तीन, पहिल्या विधानात आणखी भर घालतात म्हणून यांना डॅश डॅश असे म्हणतात. एक न्यूनत्वबोधक, दोन समुच्चयबोधक, तीन विकल्पबोधक, चार परिणामबोधक. तर बघा, पहिल्या विधानात आणखी भर घालतात यांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, देह देह जाऊ अथवा राहू या वाक्याचा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक समुच्चयबोधक, दोन न्यूनत्वबोधक, तीन विकल्पबोधक, चार परिणामबोधक. तर बघा इथे देह जाओ अथवा राहो म्हणजे दोन पर्याय दिलेत, जाओ किंवा राहो, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे तीन विकल्पबोधक. प्रश्न क्रमांक पाच, तो भेटला आणि पटकन निघून गेला या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक समुच्चयबोधक, दोन न्यूनत्वबोधक, तीन विकल्पबोधक, चार परिणामबोधक. तर बघा इथं तो भेटला आणि चटकन निघून गेला म्हणजे या विधानात आणखी भर घातलेली आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे एक, समुच्चयबोधक. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य कोणते? एक, तू इशारा केलास की मी येईन. दोन, तुला संपत्ती हवी की सुख हवे? तीन, सकाळ झाली व पक्षी गाऊ लागले. चार, मरावे परी कीर्ती उरावे. तर बघा इथं एक, तू इशारा केलास की मी येईन हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. बघा दोन, तुला संपत्ती हवी की सुख हवे म्हणजे हे दोन पर्याय दिलेत. संपत्ती हवी की सुख हवे हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तीन बघा, सकाळ झाली सकाळ झाली व पक्षी गाऊ लागले. सकाळ झाल्यामुळं पक्षी गाऊ लागले ह्या विधानात आणखी भर घातली गेली आहे, त्यामुळे हे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय आहे. बघा चार, मरावे परी कीर्ती उरावे, तर येथे हे आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, सकाळ झाली व पक्षी गाऊ लागले. प्रश्न क्रमांक सात, म्हणून. प्रश्न क्रमांक सात, म्हणून, सबब, यास्तव, कारण, की ही कोणत्या प्रकारची उभयान्वयी अव्यय आहे? एक, कारणबोधक. दोन, उद्देशबोधक. तीन, न्यूनत्वबोधक. चार, संकेतबोधक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, उद्देशबोधक. क्रमांक आठ, खालीलपैकी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? एक, बाकी. दोन, की. तीन, म्हणून. चार, अन्नी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, अन्नी. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? एक, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय की. दोन, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय अन. तीन, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे. चार, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय तेव्हा.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे चुकीची जोडी आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे हे चुकीची जोडी आहे. म्हणजे म्हणजे हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी परिणामबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? एक म्हणजे, दोन यास्तव, तीन तरी, चार नी. तर बघा इथे या प्रश्नाचं उत्तर आहे दोन यास्तव. प्रश्न क्रमांक अकरा, बाका प्रसंग आलाच तर डगमगू नये या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक न्यूनत्वबोधक, दोन संकेतबोधक, तीन विकल्पबोधक, चार परिणामबोधक. तर बघा इथे बाका प्रसंग आलाच तर डगमगू नये येथे संकेत दिला आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे दोन संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक बारा, दोघांपैकी एकाची निवड दर्शवितात म्हणजे कोणते तरी एक असा अर्थ सूचित करतात म्हणून त्यांना डॅश डॅश असे म्हणतात. एक न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, दोन परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, तीन विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, चार स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. तर बघा दोघांपैकी एकाची निवड फक्त हे तीन विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये केली जाते. प्रश्न क्रमांक तेरा, एक डझन म्हणजे बारा वस्तू या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक उद्देशबोधक, दोन संकेतबोधक, तीन स्वरूपबोधक, चार कारणबोधक. बघा इथे एक डझन म्हणजे बारा वस्तू, त्यांनी या गोष्टीचं स्वरूप दिलं आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे तीन स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक चौदा, पहिला क्रमांक यावा यास्तव सुरेशने अभ्यास केला या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एक यास्तव, दोन यावा, तीन पहिला, चार अभ्यास. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक यास्तव.
हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कोणते उभयान्वयी अव्यय नाही? एक जरी तरी, दोन कारणबोधक, तीन अथवा, चार काय. तर बघा इथे एक जरी तरी हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. कारण कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. अथवा हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. काय हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय नाही. चार उभयान्वयी अव्यय नाही. प्रश्न क्रमांक सोळा, शरीर सुदृढ व्हावे म्हणून मी व्यायाम करतो या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक उद्देशबोधक, दोन संकेतबोधक, तीन स्वरूपबोधक, चार कारणबोधक. तर बघा कोणता तर हेतू ठेवून व्यायाम करतो. बघा इथं शरीर सुदृढ व्हावे म्हणून व्यायाम करतो, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे एक उद्देशबोधक, कोणत्या तर उद्देशानं तो का-, हे काम करतो. प्रश्न क्रमांक सतरा, पहिल्या विधानात काही उणीवा, दोष, कमीपणा असल्याचे सुचवतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. एक कारणबोधक, दोन न्यूनत्वबोधक, तीन समुच्चयबोधक, चार उद्देशबोधक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन न्यूनत्वबोधक. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी विकल्पबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? एक अथवा, दोन खचित, तीन हळूहळू, चार किंचित. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन हळूहळू. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी विकल्पबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? एक अथवा, दोन की, तीन नी, चार वा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन नी. प्रश्न क्रमांक एकोणवीस, खालीलपैकी कारणबोधक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य कोणते? एक, त्याला पोलिसांनी पकडले कारण त्यांनी चोरी केली. बघा इथे कारण दाखवले, त्यांनी चोरी केली म्हणून त्याला पोलिसांनी पकडले. दोन बघा, हे आहे कारणबोधक उभयान्वयी अव्यय.
दोन, तू इशारा केलास की मी येईन. त्यांना इशारा केला म्हणजे इशारा म्हणजे संकेत, हे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तीन, तू उद्गारला की मी जिंकलो. येथे बघा, इथं स्वरूपबोधक हे उभयान्वयी अव्यय आहे. तो उद्गारला की मी जिंकलो. चार बघा, तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार? हे ते पर्याय दिले आहेत, चहा आणि कॉफी, म्हणजे हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक वीस, तो इतका हसला की त्याचे पोट दुखू लागले. या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. बघा, एक परिणामबोधक, दोन कारणबोधक, तीन समुच्चयबोधक, चार संकेतबोधक. तर बघा, तो इतका हसला की त्याचे पोट दुखू लागले. तो हसल्यामुळे त्याचे पोट दुखू लागले, मग हे एक कारण आहे, तो हसल्यामुळं त्याचं पोट दुखलं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, कारणबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी संकेतबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? एक जर, दोन की, तीन तर, चार वरील सर्व. बघा संकेतमध्ये जर मी अभ्यास केला तर परीक्षेत माझा एक नंबर येईल. तू इशारा केला की मी येईन. तर बघा त्याने मध्यस्थी केली तर भांडण मिटेल असं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार वरील सर्व. बावीस, जेव्हा उभयान्वयी जोडलेले दुसरे वाक्य हे पहिल्या वाक्याचा परिणाम असते तेव्हा त्यास डॅश डॅश म्हणतात. एक परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, दोन समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, तीन विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, चार न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक परिणामबाधक बोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक तेवीस, सेनापतीने इशारा केला आणि सैन्य शत्रूवर तुटून पडले. या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, दोन न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय, तीन समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, चार उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, सेनापतीने इशारा केला अन अन सैन्य शत्रूवर तुटून पडले. म्हणजे ह्या वाक्याचा भार या वाक्यावर आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे तीन समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक चोवीस. मला काल ताप आला सबब मी काल शाळेत गैरहजर राहिलो. या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एक मला, दोन सबब, तीन गैरहजर, चार मी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन दोन सबब हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस. पैसा आला की माणुसकी संपलीच या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक परिणामबोधक, दोन विकल्पबोधक, तीन न्यूनत्वबोधक, चार उद्देशबोधक. तर बघा, पैसा आला की माणुसकी संपलीच, इथं परिणाम दाखवतो. या प्रश्नाचं उत्तर आहे एक परिणामबोधक. प्रश्न क्रमांक सव्वीस. खालीलपैकी विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय कोणते? एक अन, दोन म्हणजे, तीन किंवा, चार तर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन किंवा. मी तुम्हाला प्रत्यक्ष भेटेन किंवा पत्राने कळवेन, अशा प्रकारे हे उभयान्वयी अव्यय वापरतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस. जी अव्यय संकेत किंवा अट दाखवतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. एक उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय, दोन संकेत संकेतबोधक उभयान्वयी अव्यय, तीन कारणबोधक उभयान्वयी अव्यय, चार स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. तो अचानक मेला कारण त्याच्या पोटात चुकीने विष गेले. या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एक स्वरूपबोधक, दोन कारणबोधक, तीन उद्देशबोधक, चार संकेतबोधक.
तर बघा, तो अचानक मेला कारण त्याच्या पोटात चुकीने विष गेले. इथे कारण दाखवले आहे, त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे दोन, कारणबोधक. प्रश्न क्रमांक एकोणतीस. पण, परंतु, परी, बाकी, किंतु, तरी हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहेत? एक, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. दोन, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. तीन, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. चार, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. न्यूनत्वामध्ये पण, परंतु येथे उणिवा दाखवण्यासाठी हे उभयान्वयी अव्यय वापरतात. प्रश्न क्रमांक तीस. खालीलपैकी न्यूनत्वबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? एक, बाकी. दोन, शिवाय. तीन, किंतु. चार, परी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, शिवाय. हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय नाही. प्रश्न क्रमांक एकतीस. खालीलपैकी संकेतबोधक उभयान्वयी अव्यय नसलेले वाक्य कोणते? एक, जर प्रयत्न केला तर यश मिळेल. दोन, तू डॉक्टर झालास म्हणजे आमच्या आयुष्याचे सार्थक होईल. तीन, सचिन सामनावीर ठरला कारण त्यांनी सर्वाधिक धावा काढल्या. चार, त्यांनी मध्यस्थी केली तर भांडण मिटेल. तर बघा, इथे संकेतबोधक उभयान्वयी अव्यय नसलेले वाक्य आहे तीन, सचिन सामनावीर ठरला कारण त्यांनी सर्वाधिक धावा काढल्या. याच्यामध्ये तो सा सामनावीर का बरं ठरला? कारण त्याने सर्वाधिक धावा काढल्या. हे कारणबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस. म्हणून, सबब, यास्तव, तस्मात, तेव्हा, याकरिता हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहेत? एक, स्वरूपबोधक. दोन, परिणामबोधक. तीन, न्यूनत्वबोधक. चार, कारणबोधक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, परिणामबोधक. प्रश्न क्रमांक तेहतीस. ज्या उभयान्वयी अव्ययानी दोन गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश किंवा हेतू आहे असे दर्शविले जाते तेव्हा त्यास डॅश डॅश असे म्हणतात. एक, संकेतबोधक. दोन, न्यूनत्वबोधक. तीन, स्वरूपबोधक. चार, उद्देशबोधक.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे चार, उद्देशबोधक. प्रश्न क्रमांक चौतीस. जरी त्याच्या पायाला लागले तरी त्याने धावण्याची शर्यत जिंकली. या वाक्यात किती उभयान्वयी अव्यय आहेत? एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन. या वाक्यात दोन उभयान्वयी अव्यय आहेत, जरी आणि तरी. प्रश्न क्रमांक पस्तीस. ताईच्या पायाला थोडे लागले आहे, बाकी सर्व खुशाल. या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. एक आहे, दोन बाकी, तीन सर्व, चार लागले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोन बाकी. प्रश्न क्रमांक छत्तीस. आणि व अन न शिवाय आणखी ही कोणत्या प्रकारची उभयान्वयी अव्यय आहेत? एक समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, दोन परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, तीन विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, चार संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक सदोतीस. मला थोडा त्रास होतो तरी त्याचे काय वाटत नाही. या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. एक विकल्पबोधक, दोन समुच्चयबोधक, तीन न्यूनत्वबोधक, चार स्वरूपबोधक. बघा इथे मला थोडा त्रास होतो तरी त्याचे काय वाटत नाही, इथे ह्या गोष्टीत दोष दाखवला आहे, उणीव दाखवला आहे, उणीव दाखवलेली आहे. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर आहे तीन न्यूनत्वबोधक. प्रश्न क्रमांक अडोतीस. खालीलपैकी स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय नसलेले वाक्य कोणते? एक बारा वस्तू म्हणजे एक डझन. दोन विनंती अर्ज ऐसे जे. तीन विक्रम आदित्य म्हणून एक राजा होऊन गेला. चार त्याची बस चुकली म्हणून त्याला उशीर झाला. तर बघा इथे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय नसलेले वाक्य आहे चार, त्याची बस चुकली म्हणून त्याला उशीर झाला, हे आहे परिणामबोधक.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. जर, तर, जरी, तरी, म्हणजे, की ही कोणत्या प्रकारची उभयान्वयी अव्यये आहेत? एक उद्देशबोधक, दोन परिणामबोधक, तीन संकेतबोधक, चार स्वरूपबोधक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तीन संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. प्रश्न क्रमांक चाळीस. खालीलपैकी समुच्चयबोधक नसलेले उभयान्वयी अव्यय कोणते? एक व, दोन अन, तीन नि, चार वा. तर बघा, इथे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय नसलेले अव्यय आहे चार वा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा.